महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे ग्रामीणचे तत्कालीन पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पुणे जिल्ह्यातील अवैध धंदे पूर्णपणे बंद केले होते. मात्र त्यांची बदली होताच एका महिन्याच्या आतच दौंड आणि यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यावसायिकांनी पुन्हा डोकं वरती काढलंय. पुणे जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुरू असलेल्या अवैध व्यवसाय मोडीत काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांची बदली होऊन महिना होत नाही तोच दौंड तालुक्यातील दौंड आणि यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावांमध्ये मटका, जुगार, हातभट्टी, दारू, गुटखा तसेच गांजा आदी अवैध व्यवसाय पुन्हा सुरू झाल्याचं चित्र आहे. दौंड तालुक्यात तर गुन्हेगारीने कळस गाठला असताना आता त्यात या अवैध व्यवसायाची भर पडल्याने दौंड तालुक्यातील वाढत्या गुन्हेगारीविषयी सर्वसामान्य नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दौंड शहर, गोपाळवाडी, कुरकुंभ, रावणगाव तसेच दौंडच्या पूर्व भागात मटका, दारू, गुटखा, जुगार हे व्यवसाय चोरून चोरून सुरू आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.